Gadchiroli अंतर्गत मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांनी ओबीसी संघटनेला दिलेले आश्वासन पूर्ण न केल्याने वीस फेब्रुवारी रोजी शेकडो O B C V J N T S B C समाज बांधवांनी प्रलंबित न्याय मागण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले. ओबीसी संघटनाच्या पदाधिकाऱ्यांसोबत एकोणतीस सप्टेंबर रोजी मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांच्या उपस्थितीत संपन्न झालेल्या बैठकीत तसेच ओबीसी योद्धा रवींद्र टोंगे यांच्या बेमुदत उपोषण समाप्तीच्या वेळी राज्य शासनाने प्रलंबित मागण्या तात्काळ मार्गी लावण्यात येतील असे आश्वासन दिले होते, परंतु त्यापैकी काही मागण्या अजूनही मार्गी लागल्या नाहीत. तसेच केंद्र सरकारकडे सुद्धा ओबीसीच्या बऱ्याच मागण्या प्रलंबित आहेत. ओबीसीच्या केंद्राकडे प्रलंबित असलेल्या मागण्या: जातनिहाय जनगणना करण्यात यावी, ओबीसीसाठी स्वतंत्र मंत्रालय स्थापन करण्यात यावे, क्रिमी लेअरची उत्पन्न मर्यादा पंधरा लाख रुपये करण्यात यावी, ओबीसींना लोकसंख्येच्या प्रमाणात निधी उपलब्ध करून देण्यात यावा, आरक्षणाची पन्नास मर्यादा रद्द करण्यात यावी, देशातील ओबीसींना राजकीय क्षेत्रात सत्तावीस टक्के आरक्षण लागू करण्यात यावे. या सर्व मागण्या तात्काळ मार्गी लागाव्यात यासाठी धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी डॉक्टर मिलिंद नरोटे यांनी धरणे आंदोलनाला भेट देऊन ओबीसीच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी प्रलंबित मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी यांच्यामार्फत महामहिम राज्यपाल, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, बहुजन कल्याण मंत्री अतुल सावे, मुख्य सचिव, ओबीसी विभागाचे प्रधान सचिव, त्याचप्रमाणे महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, सामाजिक न्यायमंत्री डॉक्टर वीरेंद्र कुमार, केंद्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांना पाठविण्यात आले. आंदोलनात संघटनेचे बरेच पदाधिकारी उपस्थित होते. Maharashtra live news, Umesh Gajalbelliwar, तालुका प्रतिनिधी, gadchiroli.
करेगा. ओबीसी विद्यार्थ्यांना शंभर टक्के शिष्यवृत्ती ओबीसी विद्यार्थ्यांना शंभर टक्के शिष्यवृत्ती ओबीसीची जात न्याय जनगणना ओबीसीची जात न्याय जनगणना ओबीसीचे स्वतंत्र मंत्रालय केंद्रस्थानी
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालेच पाहिजे.
ओबीसीचे स्वतंत्र मंत्रालय केंद्रस्थानी जय ओबीसी, जय ओबीसी, राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा राष्ट्रीय ओबीसी महासंघाचा.
झालेच पाहिजे. जय ओबीसी, जय ओबीसी. विजय असो. विजय असो.